Order order.
जज साहेब, मला न्याय हवाय हो, मला न्याय हवाय.
हे बघा बाई, हे कोर्ट आहे, तुमचं घर नाही. तुमची समस्या काय आहे ते बोला.
जज साहेब, समस्या तिची नाही हो, माझी आहे.
तुम्ही कोण आणि तुम्हाला कोण सांगितलं मध्ये मध्ये बोलायला?
यांना ना अशीच सवय आहे मध्ये मध्ये बोलायची. जज साहेब, मला न्याय हवाय हो, मला न्याय हवाय.
ऑर्डर ऑर्डर, कोणी मध्ये बोलू नका रे. बोला बाई, काय समस्या आहे?
नाही माय लॉर्ड, नाही नाही. आधी माझी समस्या ऐकून घ्या. या बयेनं या बयेनं जज साहेब माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे.
Order order,
Objection my lord.
मला ऑब्जेक्शन.
Sorry my lord, तुम्हाला नाही, मी या माणसाला म्हणाले. याच्या भोळ्या चेहऱ्यावर नका जाऊ.
कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से छलकता प्यार.
Order order.
या या भोळ्या चेहऱ्यामागे एक राक्षस लपला आहे, जो महिलांना छळत असतो. नीट बघा, नीट बघा या चेहऱ्याकडे. या चेहऱ्यामागे एक षडयंत्र आहे.
Order order. तुम्ही वकील आहात की पत्रकार? आरोप सिद्ध करणार तुम्ही कोण?
Objection my lord.
काय चाललंय? माझ्यावर का ऑब्जेक्शन घेताय?
Sorry my lord, अहो मी माझ्या सहकारी वकिलांना बोललो. हे बघा, आरोप सिद्ध झालेले नसताना आरोप करणं चुकीचं आहे.
ऑर्डर ऑर्डर, हे मला सांगून झालं आहे त्यांना. तुम्हाला कोण सांगितलं मध्ये मध्ये बोलायला?
जज साहेब, मला न्याय हवा आहे, मला न्याय हवा आहे.
हा बाई, बोला तुम्ही.
ब- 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 बाई, अहो मी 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 हिचा नवरा, मी बोलतो जज साहेब आता.
ऑर्डर ऑर्डर, हो हो ऐकलं मी, पण मी या बाईला सांगितलं बोलायला. हो बाई, बोला ना हो तुम्ही.
जज साहेब, मला न्याय हवाय हो, मला न्याय हवाय.
अहो बाई, हात जोडतो, पुढे काहीतरी बोला.
मला या माणसाशी घसटपोट हवाय.
काय?
घटस्फोट.
नाही जज साहेब नाही, मला या बाईशी घसट मला या बाईशी घटस्फोट हवा आहे.
अरे ऑर्डर ऑर्डर, कोर्टात काय घरसारखं बांधताय? अरे घसटपोट कोणी, घटस्फोट कोणी घेतला तर दोघांना मिळणार आहे.
Objection my lord.
घ्या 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 ऑब्जेक्शन घ्या. अरे काय चाललंय? अजून विषय काय हेच नाही कळला, आधीच काय ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन करताय? ओ बाई, तुम्ही बोला आधी.
काय सांगू जज साहेब, खूप मोठी कहाणी आहे हो.
अहो बाई, थोडक्यात सांगा.
Objection my lord. अहो या सुंदर चेहऱ्याच्या मोहात पडू नका. अहो या सुंदर चेहऱ्यामागे चेटकीण दडलेली आहे. हे बघा, नीट बघा हिच्या डोळ्यांकडे. हे डोळे, हे डोळे माणसाला मोहित करून.
आंखों में तेरी अजब सी अजब सी अदाएं हैं, ओ आंखों में तेरी अजब सी अजब सी अदाएं हैं, दिल को बना दे जो पतंग सांसें ये तेरी वो हवाएं हैं।
ऑर्डर ऑर्डर, अरे तुम्ही पण वकील आहात की पत्रकार? आरोप लावणार तुम्ही कोण? अरे काय चाललंय या कोर्टात? ओ मिस्टर, तुम्ही बोलावा आधी.
अहो काय सांगू जज साहेब, खूप मोठी कहाणी आहे हो.
अहो ते ऐकलं मी, पुढे बोला काहीतरी. मेंटल व्हायची पाळी आली. अहो घटस्फोट काय आहे तो सांगा हो.
Objection my lord.
काय चाललंय? अरे कोणतरी मला इंजेक्शन द्या रे. अरे वकिलांना त्या नवरा बायकोंना बोलू द्या रे.
जज साहेब, मला यांच्यावर संशय आहे की यांचं बाहेर,
हा भेटला विषय, बोला.
यांचं बाहेर, यांचं बाहेर,
यांचं बाहेर, यांचं परत बाहेर.
यांचं बाहेर.
अहो बाई पुढे बोला, दोनदा घेतलं यांचं बाहेर.
Objection my lord. अहो ही बाई खोटं बोलतीये. यांच्या मिस्टरांचं बाहेर काहीही लफडं नाहीये.
ओ वकील साहेब, तोंड सांभाळून बोला. मी कुठं म्हणाले की यांचं बाहेर लपडे?
आहे.
पुढे बोला ना मग काहीतरी. यांचं बाहेर लपणार मग काय समस्या आहे?
यांचं बाहेर यांचं बाहेर थोडं जास्त आहे. यांना ना माझ्या हातचं बनवलेलं काही आवडत नाही.
जज साहेब, माणूस दिवसभरात काम करून घरात येतो आणि ही बाई आणि ही बाई मला सूप सॅलेड शिवाय काहीही खायला देत नाही साहेब. उगी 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 उगी.
बोला बोला बोला.
अहो अहो डब्यावर सुद्धा उकडलेल्या भाज्या देते.
अरे ऑर्डर ऑर्डर. अरे काय चाललंय कोर्टात? अरे काय कारण झाली घटस्फोट घ्यायची?
ऑब्जेक्शन माय लॉर्ड. हे काय हे काय छोटं कारण? या मागे खूप मोठं षडयंत्र आहे.
कुठे?
ऑब्जेक्शन माय लॉर्ड. माझे सहकारी वकील माझ्या क्लायंटवर खोटे आरोप करतायत.
ऑब्जेक्शन माय लॉर्ड. माझ्या सहकारी वकिलांना सांगावं की माझ्याशी सन्मानाने बोलावं.
ए, तुझ्याशी काय सन्मानाने बोलायचं ग? आणि तू कोण मला शिकवणारी?
हे बघा, माझ्याशी नीट बोला, परत सांगते, नाहीतर
नाहीतर नाहीतर काय? बोल ना, बोल ना.
तुम्ही ना मी ना.
अरे थांबा, बोला मागे. काय चालतं तुम्ही दोघांचं?
ऑब्जेक्शन माय लॉर्ड.
बसू.
प्लीज
अरे आता बोला कोणतरी.
मला माझ्या सहकारी वकिलाशी घटस्फोट हवाय.
घटस्फोट हवाय काय?
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
म्हणजे तुम्ही दोघं नवरा बायको आहात?
ऑब्जेक्शन माय लॉर्ड. आहात नाही होतो. मलाही या बाईशी घटस्फोट हवाय.
अरे ऑर्डर ऑर्डर. अरे मेंटल बोला सर्वांनी मिळून. अरे काय चाललंय इथे? अरे केस काय, वकिलांचं काय?
Objection my lord.
Objection my lord.
अहो वकील साहेब, ऑब्जेक्शन नंतर घ्या, आधी आमचं काय ते बघा हो.
अहो वकील बाई, माझ्या घटस्फोटाचं काय हो?
ऑर्डर ऑर्डर ऑर्डर, भांडू नका रे सगळे.
मला तुमच्याबरोबर राहायचं नाहीये.
ए, मलाही तुझ्यासोबत राहायचं नाही, चल.
अरे ऑर्डर.
अहो आधी आमचं काय ते बघा हो.
थांबा, ते काय केस चालू आहे तुम्हाला समजतंय का? एक तर तुम्ही बोलताय बोलताय, मला ही केस घ्यायची नाही. तुमच्या केस घेतली तर माझी केस
दुनिया ही बाजार वेड्यांचा, दुनिया ही बाजार वेड्यांचा, कधीही नसणाऱ्या कोड्यांचा.
की अंडे सॉलिड है फंडे, Saturday Sunday Monday.